बिरसा फायटर्सचा दणका शहादा तालुक्यातील टुकी ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू शहादा तालुक्यातील ग्रामपंचायत टुकी येथे ग्रामसेवक व सरपंच यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून सरपंच व ग्रामसेवकावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांच्याकडे दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एका निवेदनाद्वारे करण्यात आली होती त्या निवेदनाची दखल घेऊन गट विकास यांनी चौकशी, चौकशी अधिकारी म्हणून एमआर देव विस्तार अधिकारी ग्रामपंचायत विभाग यांची नियुक्ती केली आहे चौकशी अधिकारी यांनी दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आदेशानुसार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत टुकी येथील सरपंच व ग्रामसेवक यांना ग्रामपंचायत टुकी येथे संपूर्ण दफ्तर तपासणीसाठी घेऊन हजर राहण्याचे निर्देश दिले व चौकशी केली चौकशीत ग्रामसेवकांनी फक्त एक रजिस्टर सादर केले असून तेही आताच बनवलेले व अपूर्ण होते म्हणून तक्रारदार यांची ज्या मुद्द्यांवर तक्रार आहे ती सर्व माहिती तक्रारदार यांना तपासणीत द्यावी अन्यथा सक्त कारवाई केली जाईल अशी सूचना चौकशी अधिकारी यांनी सरपंच व ग्रामसेवकास दिली आहे उपसरपंच ग्रामपंचायत टुकी यांच्या म्हणण्यानुसार ग्रामपंचायत टुकी येथील ग्रामसेवक व सरपंच हे उपसरपंच व सदस्य यांना विश्वासात न घेता शासनाचा निधी परस्पर काढून निधीचा गैरवापर करीत आहेत भ्रष्टाचार करीत आहेत ग्रामसेवक यांनी दिनांक आठ अकरा दोन हजार बावीस रोजी पंधराव्या वित्त आयोगातून डीएससी ने बिना काम करता एकूण दोन लाख साठ हजार रुपये काढले आहेत तसेच ग्रामपंचायत टुकी येथे ग्रामसेवक व सरपंच मिळून पेसा निधीचाही परस्पर गैरव्यवहार करीत आहेत उपसरपंच व सदस्य यांनी विचारात न घेता परस्पर निधीचा अपहार केला जातोय तरी ग्रामपंचायत टुकी येथील भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधित ग्रामसेवक व सरपंचावर कायदेशीर कडक कारवाई करावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तक्रारीद्वारे करण्यात आली होती शहादा तालुक्यातील ग्रामपंचायत टुकी येथील पंधरावा वित्त आयोग व पेसा निधीचा तेथील सरपंच व ग्रामसेवकांनी अपहार केल्याची तक्रार आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे गट गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांना दिलेली होती त्या निवेदनाची दखल घेऊन गट गटविकास अधिकारी यांनी चौकशी लावलेली आहे चौकशी अधिकाऱ्यांनी आज रोजी तेथील जे तक्रारदार आहेत उपसरपंच तुकीचे त्यांना सोबत घेऊन त्यांचं जे काही म्हणणं विचारात घेऊन ते त्यांनी चौकशी केलेली आहे या चौकशीमध्ये फक्त ग्रामसेवकाने जो काही एक मस्टर त्यांनी सादर केलेला आहे ते सुद्धा बनावट मस्टर त्यांनी सादर केलेलं आहे या तक्रारदाराचं म्हणणं आहे की पैसा निधीमध्ये अपहार झालेला आहे पंधरावं वित्तीय आयोगामध्ये अपहार झालेला आहे एकंदरीत त्या ग्रामपंचायत अंतर्गत जी जी कामं झालेली आहेत त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे त्यानुसार जे त्यांचं म्हणणं आहे त्या मुद्द्यानुसार ही चौकशी व्हावी अशी त्यांची आणि आमच्या संघटनेची सुद्धा मागणी आहे यामध्ये तातडीने चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी तथ्य आढळल्यावरती सरपंच व ग्रामसेकावरती कायदेनुसार कारवाई करण्यात यावी अशी आम्ही याद्वारे मागणी केलेली आहे धन्यवाद जय बिरसा जयदिवास Subscribe now and press the bell icon. Never miss an update.